कोपरगाव तालुक्यात कोळगाव धडी सांगवी भुसार येथे वाळू तस्करांनी मध्यंतरी हैदोस घातला होता. परंतु अनेक सामाजिक कार्यकर्ते, शेतकरी यांनी वरिष्ठ महसूल अधिकाऱ्यांना तक्रारी निवेदन दिल्यानंतर या वाळू तस्करांना लगाम लागला होता. यानंतर गोदावरी नदीपात्राला पाणी सोडल्याने कोपरगाव तालुक्यातील भरपूर ठिकाणचे चोरून वाहतूक करणारे वाळू पॉईंट बंद पडली. परंतु तालुक्यात अव्वल क्रमांक असणारे कोळगाव धडी व सांगवी भुसार हे वाळू क्षेत्र उंच टेकडीवर असल्या कारणाने पाणी विशिष्ट भागापर्यंत पोहोचले नाहीत. यामुळे येथील सर्व वाळूंचा भाग उघडा असून या संदर्भात कोपरगाव तालुका महसूल अधिकारी, तहसीलदार प्रांत, गौण खनिज अधिकारी यांना या संदर्भात तक्रारी देण्यासाठी संपर्क केला असता एकही अधिकाऱ्याने तक्रारदाराचे कॉल स्वीकारले नाही. यामुळे तालुक्यात महसूल विषयी संभ्रम निर्माण झाला आहे. तसेच कोळगाव धडी व सांगवी भुसार येथे वाळू वाहतूक करणारे यांचे हात वरिष्ठ पातळीपर्यंत पोहोचले असल्याची चर्चा जोरदार सुरू असून मध्यंतरी ही वाळू बंद करण्यासाठी महसूलची पथक मॅनेज केल्याची चर्चा सर्वत्र जिल्ह्यामध्ये वाऱ्यासारखी पसरत होती. ही बाब एक आश्चर्यजनक आहे. कोपरगाव तालुक्यात गुन्हेगारी क्षेत्र वाढले आहे. यामुळे कायदा सुव्यवस्था निर्माण होत आहे. तसेच कोळगाव धडी येथे हा चोरून वाळू उपसा आता रात्री 12 ते सकाळी 6 वाजेपर्यंत अगदी अधिकारी यांनी या वाळू तस्करांना परवानगी दिल्याप्रमाणे नियमित सुरू आहे. तसेच कोळगाव धडी व सांगवी भुसार येथील बहुसंख्य वन विभागातील झाडे तोडून चोरून वाळू माफियासाठी रस्ते मोकळे केले आहे. या संदर्भात वन विभाग गुन्हे का दाखल करत नाही? तसेच कोळगाव धडी येथे मागील आठवड्यात या वाळू बंद करण्यासाठी गोदावरी नदी पात्राच्या कडेला खड्डे खोदले होते व वरिष्ठ अधिकारी यांचा आदेश होता की हे खड्डे जो कोणी बुजून टाकेल त्यावर तात्काळ गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याची माहिती गुप्त खबऱ्यांकडून समोर येत होती. परंतु हे शासनाने खोदलेले खड्डे कोळगाव धडी येथील वाळू तस्करांनी जेसीबीच्या साहाय्याने बुजून चोरून वाळू उपसा रात्रंदिवस चालल्याने आता सामाजिक कार्यकर्ते मंगेश अवताडे हे आजच खाली महसूल अधिकारी तक्रारीला दाद देत नसल्याने नवनियुक्त महसूल आयुक्त डॉक्टर गेडाम साहेब व वरिष्ठ पातळीवर विधानसभेत देखील तक्रार दाखल करणार असल्याची विश्वसनीय माहिती हाती लागली आहे. Lokshastranews साठी विशेष प्रतिनिधी, कोपरगाव.